मुदत उपोषणामुळे Manoj जरांगेंची किडनी आणि लिव्हरला सूज आली आहे. जरांगेंना काल ऍडमिट केलं त्यावेळी त्यांचा बीपी सुद्धा कमी झालं होतं. तसंच आरक्षणासाठी अन्नत्याग केल्यामुळे जरांगेंचं वजनही घटलंय. त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हायला आणखी एक ते दोन आठवडे वेळ लागणार असल्याची माहिती त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे.
त्याच्या उपोषणानंतर Manoj Jarange यांची प्रकृती ढासळली आहे. त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर आपल्यासोबत आहेत. त्याच्या उपोषणानंतर Manoj Jarange यांची प्रकृती ढासळली आहे. त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर आपल्यासोबत आहेत. अ, काय परिस्थिती आहे चावरे साहेब सध्या Manoj जरांगेंची?
नाही, परिस्थिती त्यांची आली तेव्हा चिंताजनकच होती. काल त्यांना हायपोटेन्शन म्हणजे बीपी थोडासा कमी, शुगर कमी आणि विकनेस बऱ्यापैकी होता. त्यांचा वेट लॉस पण ह्यावेळेस मागच्यापेक्षा खूप जास्त झालेला आहे. आपण त्यांचे ब्लडचे रिपोर्ट्स काल पाठवले होते, त्याचे रिपोर्ट्स पण रात्री.
त्याच्या उपोषणानंतर Manoj Jarange यांची प्रकृती ढासळली आहे. त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर आपल्यासोबत आहेत. अ, काय परिस्थिती आहे चावरे साहेब सध्या Manoj जरांगेंची?
नाही, परिस्थिती त्यांची आली तेव्हा चिंताजनकच होती. काल त्यांना हायपोटेन्शन म्हणजे बीपी थोडासा कमी, शुगर कमी आणि विकनेस बऱ्यापैकी होता. त्यांचा वेट लॉस पण ह्यावेळेस मागच्यापेक्षा खूप जास्त झालेला आहे. आपण त्यांचे ब्लडचे रिपोर्ट्स काल पाठवले होते, त्याचे रिपोर्ट्स पण रात्री आलेले आहे. त्यामध्ये त्यांच्या किडनीवर आणि लिव्हरवर सूज आहे.
अच्छा, आणि याचे काय परिणाम होतील त्यांच्या प्रकृतीवर?
नाही, आता प्रकृतीवर ऑलरेडी परिणाम झालेले आहेत.
हा, म्हणजे यापेक्षा जास्त असेल,
नाही, यापेक्षा जास्त म्हणजे आता आपण ट्रीटमेंट सुरू केल्यामुळे यापेक्षा जास्त होण्याची शक्यता कमी आहे. आता रिकव्हरी फेजमध्ये सुरू होत जाईल.
पण ही रिकव्हरीला पण थोडा वेळ लागत असेल ना?
नक्कीच रिकव्हरीलाही एक ते दोन आठवडे मिनिमम लागतील.
अच्छा, अ, पण या सगळ्या काळात प्रकृतीवर खूप जास्त परिणाम झाला, जसं लिव्हरवर होतोय, किडनीवर होतोय, हार्टवरही परिणाम होतो ना?
हो, हार्टवरही होतो. म्हणजे मेनली आता त्यांची सुरुवातच जे आहे ते किडनी आणि लिव्हरपासून सुरू झाली होती. हां, पण सध्या तरी हार्टवर काही परिणाम नाही.
ठीक आहे, म्हणजे लवकरच बरे होतील.
हो, एक दोन आठवड्यापर्यंत बरे होतील.
अ, हे होते डॉक्टर विनोद चावरे. त्यांनी सांगितलंय की जरांगे पाटलांच्या किडनीवर थोडा परिणाम झालाय, प्रकृती थोडी ढासळली आहे, मात्र रिकव्हरी फेज सुरू झाली आहे आणि लवकरच ते बरे होतील.